हे प्रभू, आमच्या मुलाला वाचवा.
बालक अत्यंत तेजस्वी आहे, पण त्याचे आयुष्य फक्त सोळा वर्षांचे आहे.
रात्रीचा काळोख गावावर अलगद उतरला होता. आकाशात असंख्य तारे चमकत होते, पण एका घरात मात्र शांतता नव्हती. तिथे चिंता होती. त्या घरात एका बालकाचा जन्म झाला होता.
This ancient verse teaches us the path to inner peace.
तेजस्वी डोळे, शांत चेहरा आणि
Yes, I understand now.
Good, let us continue.
कपाळावर विलक्षण तेज. तो होता मार्कंडेय. घरात आनंद होता, पण लवकरच एक भविष्यवाणी त्या आनंदावर सावली बनून आली. गावातील विद्वान ज्योतिषांनी कुंडली पाहिली आणि त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर भाव उमटले. मार्कंडेयचे वडील महान ऋषी मृकंडू शांत आवाजात विचारतात, काय दिसतं आहे? ज्योतिष थोडा वेळ शांत राहिले, मग हळू आवाजात म्हणाले, बालक अत्यंत तेजस्वी आहे,
Behold the flames, they are like the eternal light within us.
Yes, Master, guide my.
पण त्याचे आयुष्य फक्त सोळा वर्षांचे आहे. क्षणभर वेळ जणू थांबला. आईच्या डोळ्यात अश्रू दाटले. वडिलांच्या मनात वादळ उठलं, पण ते धैर्याने उभे राहिले. त्या रात्री त्यांनी निर्णय घेतला. मी खूप मेहनत घेऊन हे व्हिडिओ तयार करते. तुमचा एक लाईक माझ्यासाठी मोठा आधार असतो. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
तथास्तु.
तुमचा पाठिंबा हीच माझी खरी ताकद आहे. जर आयुष्य लहान असेल तर ते परमेश्वराच्या चरणी अर्पण करू. लहान मार्कंडेय मोठा होत गेला, पण घरात त्याला नेहमी एकच शिकवण मिळाली, भक्ती. दररोज पहाटे त्याचे वडील त्याला घेऊन नदीकाठी जात. शांत पाण्यावर उगवत्या सूर्याची किरणं पडत आणि वडील म्हणत, जीवन अनिश्चित आहे, पण श्रद्धा
This ancient verse teaches us the path to inner peace.
Yes, I understand now.
अमर आहे.
Good, let us continue.
Markandeya लहानपणापासून मंत्र ऐकत होता. शिवनाम त्याच्या श्वासात मिसळलं. त्याला कधी भीती वाटली नाही, कारण त्याच्या मनात एकच आधार होता, भगवान शिव. वर्ष सरत गेली आणि एक दिवस वडिलांनी शांतपणे सांगितलं, बाळा, तुझ्या आयुष्याचा काळ मर्यादित आहे, पण भीती बाळगू नकोस. परमेश्वरावर विश्वास ठेव. मार्कंडेय हसला, मृत्यू आला तरी मी शिवनाम सोडणार नाही. त्या दिवसापासून त्याची साधना अधिक गहन झाली. तो तासनतास ध्यान करत बसायचा, जणू जग विसरून. त्याच्या ओठांवर सतत मंत्र, मनात अढळ शांतता. पण काळ हळूहळू पुढे सरकत होता. सोळाव्या वर्षाचा दिवस जवळ येत होता. गावात कुजबूज सुरू झाली. काय होईल? आई रात्रभर जागी राहायची. वडील बाहेरून शांत, पण आतून तुटत होते. आणि त्या दिवशी अचानक आकाश काळ्या ढगांनी भरलं. वारा जोरात वाहू लागला, जणू निसर्ग स्वतः काहीतरी मोठं घडणार असल्याची चाहूल देत होता.
मार्कंडेय मंदिरात बसला होता, डोळे मिटलेले, शिवलिंगासमोर. त्याच्या ओठांवर मंत्र होता आणि नियती त्याच्या दिशेने शांतपणे येत होती. रात्र गडद होत चालली होती. आकाशात काळे ढग जमले होते, जणू निसर्ग स्वतः श्वास रोखून उभा होता. वारा मंद होता, पण त्यात एक विचित्र अस्वस्थता होती. मंदिराच्या अंगणात दिव्यांची मंद ज्योत थरथरत होती. त्या शांत वातावरणात एकच आवाज स्पष्ट ऐकू येत होता, मंत्रोच्चाराचा. शिवलिंगासमोर पद्मासनात बसले होते मार्कंडेय ऋषी. त्यांचे डोळे मिटलेले, चेहऱ्यावर अपूर्व शांतता, ओठांवर अखंड जप, ओम त्र्यंबकम यजामहे. प्रत्येक उच्चारासोबत वातावरण अधिक पवित्र होत होतं, जणू प्रत्येक अक्षर आकाशात स्पंदन निर्माण करत होतं. मंदिराबाहेर त्यांच्या आईवडिलांची अवस्था शब्दात मांडता येणार नव्हती. आईचे डोळे सतत पाणावलेले. वडील बाहेर बसून शांतपणे जप करत होते, पण मनात एकच प्रार्थना, देवा, माझ्या लेकराला सांभाळ. गावातील लोक दूर उभे राहून कुजबुजत होते. आज त्याचा सोळावा वाढदिवस आहे. भविष्यवाणी खरी ठरेल का? कोणी श्वास रोखून वाट पाहत होतं. त्या क्षणी सूक्ष्म जगात हालचाल सुरू झाली. काळाचा प्रवाह जणू मंदावला. एक थंड झुळूक मंदिरातून वाहून गेली, ज्याने दिव्याची ज्योत क्षणभर थरथरली. पण मार्कंडेयांचा जप अखंड चालू होता. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेश नव्हता, फक्त श्रद्धा. अचानक आकाशात वीज चमकली, गर्जना झाली. मंदिराच्या दाराशी सावल्या हलताना दिसू लागल्या, जणू कुणीतरी येत होतं. एक अदृश्य पण प्रचंड शक्ती जवळ येत होती. गावकऱ्यांच्या अंगावर काटा आला. आईने डोळे मिटले. मंदिराच्या उंबरठ्यावर दोन भयप्रद आकृती प्रकट झाल्या. डोळ्यात गंभीर तेज, हातात पाश, चेहऱ्यावर कठोरता. ते होते यमदूत. त्यांच्या पावलांनी जमीन जणू जड झाली, पण मंदिराच्या आत मंत्राचा नाद अधिक तेजस्वी होत गेला. ओम त्र्यंबकम यजामहे. यमदूत पुढे सरकले, पण मंदिरात प्रवेश करताच त्यांना एक अदृश्य शक्ती जाणवली, जणू मंत्रांनी एक संरक्षक कवच निर्माण केलं होतं. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं. याला घ्यायला आलो आहोत, पण ही शक्ती? मंत्रोच्चार अधिक गूढ झाला. मार्कंडेय आता पूर्ण समाधीत होते. त्यांच्या मनात एकच प्रतिमा, भगवान शिव. त्यांना बाहेर काय घडत आहे याची जाणीव नव्हती. त्यांच्या अंतर्मनात कैलास पर्वत, शांत हिमालय आणि शिवचरण. त्यांचा जप आता हृदयाच्या ठोक्यांसारखा झाला होता. यमदूतांनी पुढे पाऊल टाकलं. काळ पूर्ण झाला आहे. त्यांनी पाश उचलला. त्या क्षणी वीज कडकडली. मंदिरातील घंटा स्वतः हलू लागली. हवा जड झाली. पण मार्कंडेयांनी डोळे उघडले नाहीत. त्यांनी शिवलिंगाला मिठी मारली आणि जप सुरूच ठेवला. त्यांच्या आवाजात आता विलक्षण सामर्थ्य होतं, जणू प्रत्येक अक्षर विश्वात घुमत होतं. यमदूत क्षणभर थबकली. अशी भक्ती विरळच. पण आदेश होता, त्यांना कर्तव्य पार पाडायचं होतं. ते पुढे सरसावले. मंदिरात अचानक प्रचंड वारा सुटला. दिवे विझण्याच्या स्थितीत आले, पण जप अखंड.
आई बाहेर रडत होती, वडील प्रार्थना करत होते. गाव श्वास रोखून पाहत होतं. यमदूतांनी पाश फेकण्याचा प्रयत्न केला, पण तो जणू अदृश्य भिंतीवर आदळून थांबला. मंत्राचा नाद अधिक प्रखर झाला. आकाशात एक तेजस्वी प्रकाश झळकला. जमीन हलल्यासारखी वाटली. मार्कंडेयांच्या भोवती प्रकाशाचं वलय तयार झालं. त्यांच्या चेहऱ्यावर तेज वाढलं. मंत्र आता जणू स्वर्गातून घुमत होता. यमदूत मागे सरकले. ही साधना सामान्य नाही. त्यांनी पुन्हा प्रयत्न केला. कर्तव्य थांबवू शकत नाही. पण मंदिरातील वातावरण बदललं. जणू कोणीतरी महान शक्ती प्रकट होणार होती. हवा सुगंधित झाली. घंटानाद गुंजला. आकाशात प्रचंड गर्जना झाली. शिवलिंगातून तेज झळकू लागलं. यमदूत स्तब्ध उभे राहिले. मार्कंडेयांचा जप थांबला नाही. त्या प्रकाशात एक अद्भुत उपस्थिती जाणवत होती. करुणा, सामर्थ्य आणि संरक्षण यांचं मिश्रण. मंदिरातील प्रत्येक कण जणू जागृत झाला. आईवडिलांनाही दुरूनही ती ऊर्जा जाणवत होती. यमदूतांनी जाणलं, काही विलक्षण घडणार आहे. मंत्राचा नाद आता विश्वभर घुमत असल्यासारखा वाटत होता. प्रकाश अधिक तेजस्वी झाला आणि मंदिराच्या गर्भगृहात तेज इतकं वाढलं होतं की जणू हजारो सूर्य एकत्र प्रज्वलित झाले होते. हवा सुगंधित झाली होती. मंद चंदनाचा आणि बिल्वपत्रांचा गंध दरवळत होता. घंटानाद स्वतः उमटत होता. कुणी वाजवत नव्हतं, पण ध्वनी सर्व दिशांना पसरत होता. त्या तेजाच्या मध्यभागी शिवलिंगाभोवती बसले होते मार्कंडेय ऋषी, अढळ, निर्विकार, पूर्ण भक्तीमध्ये लीन. त्यांच्या ओठांवर अजूनही मंत्र होता, ओम त्र्यंबकम यजामहे. अचानक शिवलिंगातून प्रखर प्रकाश उसळला. जणू दगड नव्हे तर सजीव ऊर्जा स्पंदत होती. त्या प्रकाशातून हळूहळू एक दिव्य रूप साकार होऊ लागलं. जटाधारी, नीलकंठ, त्रिनेत्र, करुणा आणि सामर्थ्य यांचा महासागर. ते होते भगवान शिव. मंदिरातील प्रत्येक कण नतमस्तक झाला. यमदूत भयमिश्रित आदराने मागे सरकले. त्या दिव्य प्रकाशात आणखी एक गंभीर उपस्थिती जाणवली. काळ्या वर्णाचा, हातात दंड आणि पाश, धर्माचे अधिपती यम. त्यांचा आवाज गंभीर पण शांत. हे महादेव, काळाची मर्यादा पूर्ण झाली आहे. मी माझं कर्तव्य पार पाडायला आलो आहे. मंदिरात क्षणभर गूढ शांतता पसरली. भगवान शिवांनी शांतपणे मार्कंडेयांकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर पित्यासारखी करुणा होती. ते म्हणाले, ही आत्मा माझ्या आश्रयाला आली आहे. अढळ भक्तीने ज्याने मला स्मरलं त्याचं रक्षण करणं माझं वचन आहे. यम गंभीर झाले. धर्माचा नियम सर्वांवर समान आहे. क्षणभर वातावरण ताणलं गेलं, जणू वेळ स्वतः थांबली. यमाने पाश पुढे केला, पण शिवाच्या तेजामुळे तो थरथरू लागला.
मार्कंडेयांनी शिवलिंगाला अधिक घट्ट मिठी मारली. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त समर्पण. भगवान शिवांनी त्रिनेत्रातून करुणेचा प्रकाश प्रगट केला. त्यांचा आवाज गर्भगंभीर, जो माझ्या नामाचा आश्रय घेतो त्याला मी सोडणार नाही. त्या शब्दांनी मंदिरात ऊर्जा लहरी पसरल्या. यमाने मान झुकवली, पण नियमाचं पालन करणं आवश्यक होतं. यमाने पुन्हा प्रयत्न केला, पण त्या क्षणी शिवाने त्रिशूल उचलला. तेजाचा प्रचंड झोत पसरला, जणू संपूर्ण विश्व साक्षीदार होतं. यमाने पाश खाली केला. मंदिरात शांतता उतरली. भगवान शिवांनी हात पुढे केला आणि मार्कंडेयांच्या मस्तकावर आशीर्वाद दिला. त्या स्पर्शाने त्यांचं संपूर्ण अस्तित्व प्रकाशाने भरून गेलं. ते डोळे उघडून नम्रतेने म्हणाले, प्रभो, मला तुमच्या चरणी सदैव राहू द्या. भगवान शिव म्हणाले, तुझी भक्ती मला प्रिय आहे. आजपासून तुला काळाचा भय राहणार नाही. तू चिरंजीव राहशील आणि तुझ्या नावाने भक्तीचा आदर्श जगात जिवंत राहील. मंदिरात आनंदाची लहर पसरली. यमाने नम्रतेने प्रणाम केला. हे महादेव, तुमची इच्छा धर्मापेक्षा श्रेष्ठ आहे. भगवान शिव पुढे म्हणाले, जो कोणी श्रद्धेने महामृत्युंजय मंत्राचा जप करेल त्याच्या मनातील मृत्यूचा भय दूर होईल, संकटांमध्ये त्याला धैर्य लाभेल. हे शब्द जणू आकाशात कोरले गेले. मंदिराबाहेर आईवडील थरथरत उभे होते. अचानक मंदिरात तेज कमी झालं आणि शांतता पसरली. मार्कंडेय बाहेर आले, तेजस्वी, प्रसन्न. आई धावत आली, डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. वडील नतमस्तक झाले. मार्कंडेय म्हणाले, मृत्यूचं भय श्रद्धेने जिंकता येतं. प्रभूने मला नवजीवन दिलं, पण हे त्यांच्या कृपेचं फळ आहे. गावकरी आनंदाने जयघोष करू लागले, हर हर महादेव. त्या दिवसापासून महामृत्युंजय मंत्राची महिमा दूर दूर पसरली. लोकांनी संकटात, भीतीत, रोगात या मंत्राचा आश्रय घ्यायला सुरुवात केली. कारण ही कथा सांगते, भक्ती म्हणजे फक्त प्रार्थना नाही, तर पूर्ण विश्वास. रात्री मार्कंडेय ध्यानात बसले, मन पूर्ण शांत. त्यांना जाणवलं, जीवनाचं खरं सार म्हणजे समर्पण. भीती असली तरी श्रद्धा अधिक मोठी असते. जीवनात संकटं येतात, कधी अचानक, कधी अनपेक्षित, पण ज्याच्या हृदयात विश्वास आहे तो कधी एकटा नसतो. मृत्यू अटळ आहे, पण भीती अटळ नाही. आजही जेव्हा कोणी भीतीने व्याकुळ होतो तेव्हा ही कथा स्मरण करून देते. श्रद्धा आणि साधना हेच सर्वात मोठं संरक्षण आहे. मित्रांनो, जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय जरूर लिहा. अशाच प्रेरणादायी आणि आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे पुढची कथा तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. तुमचा एक सबस्क्राईब अशा कथा अधिक लोकांपर्यंत पोहोचवायला मदत करतो. महामृत्युंजय मंत्र आपल्याला शिकवतो, भीतीवर विजय मिळवण्यासाठी बाह्य शक्ती नव्हे तर अंतर्गत श्रद्धा आवश्यक आहे. भगवान शिवाची कृपा सदैव तुमच्यावर राहो. हर हर महादेव.